नमस्कार, आपलं ह्या Dake tai यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. माणसाच्या जीवनामध्ये अशक्य ही गोष्ट कोणतीच नाही, सगळं पॉसिबल आहे. जीवनामध्ये सगळ्या गोष्टी पॉसिबल आहेत, पण आपण काय म्हणतो माहीत आहे की अशक्य आहे सगळ्या गोष्टी. आपण सरळ म्हणून टाकतो, ते माझ्याच्यानं होणार नाही, हे माझ्याच्यानं होणार नाही, ते मी करू शकत नाही, हे शक्यच नाही, ते शक्य नाही. माणसाच्या जीवनात प्रयत्न केल्यावर कुठलीच गोष्ट अशक्य नाही, कुठलीच गोष्ट. मागच्या व्हिडिओमध्ये मी मुंगीचं उदाहरण दिलेलं आहे बघा. मुंगी मुंगी भिंतीवर चढते उतरते, चढते उतरते, चढते पडते, पण ती तिचं शिखर गाठते. त्याच प्रकारे आहे प्रयत्न आधी परमेश्वर म्हणल्यावर प्रयत्न केल्यावर कुठलीच गोष्ट अशक्य नाहीच, सगळ्याच गोष्टी शक्य होतात. पण त्याच्यासाठी काय करावं लागेल माहिती आहे आपल्याला? प्रयत्न करावा लागेल. नकारात्मक विचार सोडून देऊन सतत पॉझिटिव्ह राहावं लागणार आहे. पॉझिटिव्ह, निगेटिव्ह नकोच. कुठलाही विषय असू दे, माणसानं निगेटिव्ह विचार करायचाच नसतो. हे होणार नाही हे कधी म्हणायचंच नसते. पण आपण काय करतो माहित आहे, कसं होईल, काय होईल, मी करू शकेल का, हे शक्य आहे का? आपल्या आधीच बारा हजार चौकशा राहतात करायच्या आधी. पण मी म्हणते, तुझ्या स्वप्नापुढं तुझ्या स्वप्नापुढं काय होणार आहे माहित आहे? भीती आहे का? तुझे स्वप्न साकार करण्यासाठी तुला कशाची भीती? अजिबात भ्यायचं नाही. तुझे स्वप्न साकार करण्यासाठी तुलाच प्रयत्न करायचा आहे. आपले स्वप्न साकार करण्यासाठी कोण प्रयत्न करते हो? आपण करतो. तसंच मला म्हणायचं आहे की तुझे स्वप्न साकार करण्यासाठी तुलाच प्रयत्न करायचा आहे, तुलाच उंच भरारी घ्यायची आहे, तुलाच उंच भरारी घेऊन तुलाच आकाशाला गवसणी घालायची. मग आकाशाला गवसणी घालण्यासाठी काय करावं लागणार आहे माहित आहे? दिमागात सतत पॉझिटिव्ह विचार ठेवावा लागणार आहेत. सतत झोपेतून उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत नकारात्मक विचाराला जागा द्यायची नाही. ते मी करणार, तिथे मी जाणार, ते होणार, ते सगळं काही मी करू शकते, मी करू शकते, माझ्यात ताकद आहे, मी करू शकते, माझ्यात ताकद आहे, मी ती चढू शकते शिखर. हे स्वप्न पाहिजे आपलं सतत, हे स्वप्न.
तुम्हाला मी सांगते, जर मन तरुण असेल माणसाचं तर शंभर वर्षाची व्यक्ती सुद्धा अठरा वर्षाच्या व्यक्तीला ऐकना. तो शंभर वर्ष वय कोणाचं झालंय? त्याच्या शरीराचं झालंय. मनाचं शंभर वर्ष वय झाले का हो? नाही. सगळ्या गोष्टी तर मनावरच आहेत हो. आपला विजयच मनावर आहे अवलंबून. आपला जो विजय असतो ना तो या मनावर अवलंबून आहे. तुम्ही म्हणसाल, मनात ठरवसाल, मी आज इथं जाणार, तिथं जाणार, हे काम करणार, ते काम करणार, ते काम करून परत येणार, परत जाणार. हे जर तुम्ही ठरवल्या, तुमचे पाय बरोबर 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 तिथपर्यंत तुम्हाला नेणार आहे. हे शरीर आहे ना, आपण नेलं तिकडं जाते, आपण कर म्हणलेलं करते. हे शरीर आपलं, आपल्या मनाचं शरीर आपलं काय आहे माहित आहे? हातातलं भावलं आहे, भावलं. आपण जर मनात ठरवलं तर ह्या शरीराला ते सगळ्या गोष्टी करावंच लागतं. बरोबर आहे ना? माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल ह्या Dake tai चॅनलवर, तर ह्या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण पहा. माहीत आहे, व्हिडिओ पूर्ण पहा, या चॅनलला सबस्क्राईबर करा, तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये कमेंट पाठवा आणि प्रतिक्रिया कळवत जाओ, कळवत जा प्रतिक्रिया. तर मी काय म्हणते, जर तुम्ही प्रयत्न केल्या तर ह्या हातातल्या रेषा ज्या आहेत ना, त्या त्या रेषा सुद्धा तुमचं भविष्य तुम्ही फिकं पाडू शकता. तुमचं भविष्य, हातावरच्या रेषाचं भविष्य तुम्ही खोटं करू शकता. कारण ते करावं लागेल प्रयत्न तुम्हाला. आपण काय म्हणतो, असे शिखरावर जे लोक गेलेत की नाही, ते उगीच गेले नाहीत. त्यांनी काटेकोर प्रयत्न केलेला आहे, काटेकोर. त्यांना एवढे श्रम घ्यावे लागले, एवढे कष्ट घ्यावे लागले, मेहनत घ्यावी लागली, पण त्यांनी मनात काय केले माहीत आहे? पॉझिटिव्ह, सतत पॉझिटिव्ह, बोलताना पॉझिटिव्ह, झोपताना त्यांनी पॉझिटिव्ह विचार करूनच झोपलेत. रात्री झोपताना ज्यावेळेस आपण डोळे मिटवतो आणि आपल्याला झोपायचं असते, त्यावेळेस सुद्धा निगेटिव्ह विचार करू नका, माहिती आहे? ती